सातारा जिल्ह्यात वर्षा पर्यटनासाठी आलेल्या अतिउत्साही युवकांकडून कड्यावरून फोटो आणि रीलचा बनवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सज्जनगड येथील एका कड्यावरून एक युवक फोटो काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून फोटो सेशन करताना दिसत आहे. याआधी देखील या कड्यावरून अनेक जण अतिउत्साहीपणात डोंगराच्या अगदी कडेला येऊन फोटो काढण्यासाठी आले असताना अनेक दुर्घटना घडल्या आहेत, तर काही जणांनी या कड्यावरून उडी मारून आपला जीव संपवला आहे. याविषयी सज्जनगड व्यवस्थापन आणि सातारा तालुका पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेऊन अशा धोकादायक फोटो सेशन करणाऱ्या युवकांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.